नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एक महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बोलणार आहोत जो राज्यातील लाखो शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. जर तुमचं एकत्र कुटुंब असेल आणि शेतीची जमीन वाटणी करायची असेल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आपण जाणून घेणार आहोत की ही मोजणी प्रक्रिया आता फक्त किती रुपयात, म्हणजे आता सरकारचा नवा नियम लागू झालेला आहे 200 रुपयाचा, तो कशी होणार आहे, कोणत्या कागदपत्राची गरज लागेल आणि ही प्रक्रिया कशी करायची. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या सर्व शेतकरी मित्रांना आणि व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही आमच्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन दाबा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, निर्णयाच्या स्वरूपाने पहा तर राज्यातील अनेक शेतकरी कुटुंबामध्ये एका जमिनीचे अनेक वारसदार असतात. अशी जमीन हक्काने वाटून घेण्यासाठी हिस्से वाटप मोजणी करणं आवश्यक असतं. पण आतापर्यंत ह्या प्रक्रियेसाठी शेतकऱ्यांना 1000 ते 4000 रुपये शुल्क भरावे लागत होते. हा खर्च आर्थिक अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांसाठी जड जात होता. त्यामुळे अनेक वेळा त्यांना वाटणी न करता जमीन एकत्रित ठेवावी लागत होती. महसूल विभागाचा दिलासादायक निर्णय. राज्याच्या महसूल खात्याने एक मोठा निर्णय घेतला आहे. आता हिस्से वाटप मोजणी प्रक्रिया केवळ 200 रुपये केली जाणार आहे. म्हणजेच आधीच्या तुलनेत मोठी कपात करण्यात आली आहे. आधी 1000 ते 4000 रुपये द्यावं लागत होतं, तर आता फक्त 200 रुपयेमध्ये तुमचं हिस्से वाटप मोजणी प्रक्रिया हे पूर्ण करून दिलं जाणार आहे महसूल विभागाच्या माध्यमातून. म्हणजे शासनाचा हा नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यावरील आर्थिक बोजा कमी करणार आहे आणि त्यांना आपला हक्क स्पष्टपणे मिळवण्यात मदत करणार आहे. आता ज्या ज्या शेतकऱ्यांचं एकत्रित जमीन आहे, अजून त्यांचं वारसा असूनसुद्धा हिस्सा वाटप मोजणी झालेली नसेल, अशा शेतकऱ्यांकरिता हा गोड बातमी आहे, आनंदाची आहे. कारण आता 200 रुपयेमध्ये हिस्से वाटप मोजणी ही करून मिळणार आहे. तुम्ही महसूल विभागाकडे अर्ज केला तर हे तुमचं मोजणी करून मिळेल. निर्णयामागील मंत्री आणि विभाग. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ह्या विषयाकडे लक्ष दिले असून विभाग अधिकाधिक लोकाभिमुख होण्यासाठी विविध योजना राबविण्यात आहे. त्यांनी स्पष्ट केले की ही प्रक्रिया पारदर्शक आणि जलद करण्यासाठी सुधारणा केल्या जात आहेत.
आधीचे निर्णय, पार्श्वभूमीची माहिती. महसूल खात्याने ह्याआधीही अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, जसे की जात प्रमाणपत्र व घरकुलसाठी आवश्यक कागदपत्रे मोफत देणे, बांधकामासाठी वाळू पणन रस्ते ह्यासाठी आवश्यक 500 रुपयाची मुद्रक शुल्क माफ करणे, जमिनीची जिओ टॅगिंग करणे, तुकडाबंदी कायद्यात सुधारणा करणे इत्यादी. ही सर्व निर्णय शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायदेशीर ठरले आहेत. प्रक्रिया कशी करावी पहा. आता तुम्हाला हिस्से वाटप मोजणी करायची असल्यास पहिलं तुम्हाला तलाठी कार्यालयात संपर्क साधायचा आहे. त्याच्यानंतर जमिनीचे 7/12 उतारे, वारस प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे तयार ठेवायचे आहे. म्हणजेच आधार कार्ड, रेशन कार्ड असे जे तुम्हाला कागदपत्रे लागतात ते तलाठी ह्यांना विचारून तुम्ही हे कागदपत्रे जोडायचं आहे. अर्ज करावा व 200 रुपयाचे शुल्क भरा. म्हणजे तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये जाऊन अर्ज भरा आणि 200 रुपये शुल्कसुद्धा भरा. त्यानंतर जमीन मोजणीची प्रक्रिया सुरू केली जाईल. तुम्ही अर्ज केल्यानंतर 200 रुपये हे शुल्क भरला, फी भरला, त्याच्यानंतर तुमची जमीन ही मोजणी करून दिली जाईल. लाभ काय? जमिनीचा हक्क स्पष्ट होईल. म्हणजे ह्या हिस्से वाटप करून घेतल्यानंतर लाभ काय होईल हे तुम्ही लक्ष देऊन ऐका. पहा, पहिलं जमीन हक्क स्पष्ट होईल, भविष्यातील वाद टाळतील, जमिनीवर स्वतंत्रपणे व्यवहार करता येतील, शेती योजना व सबसिडी मिळवणं सोपं होईल. म्हणजेच आता तुम्हाला जमिनीचं हक्क म्हणजे तुमची जमीन किती आहे हे सर्व तुम्हाला समजेल. आणि भविष्यात म्हणजे भावाभावामध्ये, नातेवाईकामध्ये जमिनी एकत्र असले तरी वाद होत असतात काही कारणामुळे, तो सुद्धा बंद होतील ह्या नवीन निर्णयामुळे. त्याच्यानंतर जमिनीची स्वतंत्रपणे व्यवहार करता येईल, तुमच्या जमिनीचे तुम्ही स्वतः मालक व्हाल. आणि त्याच्यानंतर शेतीची योजने, आता केंद्र सरकार आणि राज्य सरकार जे जे नवीन योजना काढत आहेत ते सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला स्वतंत्रपणे लाभ मिळेल आणि सबसिडीसुद्धा मिळेल काही योजने असतील. आणि तुम्ही स्वतःच्या जमिनीवरती कर्जसुद्धा घेऊ शकता. असे बरेच फायदे होऊ शकतात. आणि एकत्रित कुटुंब म्हणजे तुमच्या स्वतःच्या नावावरती जर जमीन असेल. आता बरेच शेतकऱ्यांना कोणत्याही योजनेचा अर्ज करताना कागदपत्रे बरेच अपलोड करावं लागतात. एकत्रित जमीन जर असेल तर, एकत्रित जमीन नसेल आणि स्वतःची तुमच्या नावावरती जमीन असेल, तुम्हाला स्वतःची कागदपत्रे अपलोड करावं लागतं, कमी कागदपत्रे लागणार आहेत.
मित्रांनो, हा निर्णय तुमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे शेती जमीन एकत्रित स्वरूपात असेल आणि तुम्हाला वाटणी करून घ्यायची असेल तर ही सुवर्णसंधी आहे, हे सोडवू नका. तुम्ही ही सुवर्णसंधीचा लाभ उठवा आणि असे जे एकत्रित जमीन असलेले शेतकरी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि RB Tech मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आम्ही लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.